अख्खे शहर जेव्हा साखर झोपेत असतं तेव्हा चोरटे नेमकी संधी साधतात. नांदेडच्या नाथनगर भागामध्ये चोरट्यांच्या टोळक्यानं अशीच संधी साधलेली आहे. पहाटेच्या सुमारास बिनधास्त फिरणारं चोरट्यांचं टोळकं या परिसरामध्ये आलं. त्यांना आजूबाजूचा अंदाज घेतला आणि तिथं पार्क केलेली दुचाकी आवाज न करता ढकलत ढकलत काही अंतरावर नेली. तिथून मग ती पळवून नेण्यात देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जेव्हा दुचाकीचे मालकांनी सकाळी घराबाहेर पाहिलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली. आता या चोरट्यांना पोलीस बेड्या कधी ठोकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पोलिसांना आव्हान देत अनेकदा चोरटे चोरीचे कारनामे करत असतात. त्यावेळी ते सहजासहजी पकडले जाऊ नयेत म्हणून शक्कलही लढवतात. Dharashiv च्या तुळजापूरमध्ये अगदी असंच घडलेलं असून पोलीस ठाण्यापासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावरती चोरट्यानं चोरी केली आहे. एक दोन नव्हे तर तब्बल पंधरा लाख रुपये किमतीचे मोबाईल चोरट्यानं एका दुकानातून लांबवलेले आहेत. विशेष म्हणजे सीसीटीव्हीच्या नजरेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यानं चक्क डोक्यामध्ये पिशवी घातली होती. आता या चोरट्यानं पोलिसांना ओपन चॅलेंज देत हा कारनामा केलेला आहे आणि पोलीस त्याच्या मुसक्या कधी आवळतायत याची चर्चा सध्या रंगताना पाहायला मिळते. सर्वसामान्य वाहन चालकांना कायद्याचा धाक दाखवणाऱ्या पोलिसांचा जीव मध्य प्रदेशच्या अलीराजपूरमध्ये थोडक्यात बचावलेला आहे. रात्रीच्या वेळी एका चौकामध्ये बंदो बंदोबस्तावरती तैनात असताना भरधाव वेगानं येणाऱ्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या कारनं त्यांच्या जवळच एका खांबाला जोरदार धडक दिली. विशेष म्हणजे तो कार एका आमदाराचा आमदाराच्या मुलाची होती आणि तोच मुलगा ही कार चालवत होता. या घटनेमध्ये पोलीस थोडक्यात बचावलेले आहेत. मात्र आता या आमदाराच्या लेकाविरोधात पोलीस नेमकी काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन स्वतः इतर प्रवाशांच्या, पादचाऱ्यांच्या जीवावर बेतू शकतं हे ठाऊक असूनही अनेकदा बेजबाबदारपणे नियमांचं उल्लंघन केलं जात आहे. गुजरातच्या सुरतमधल्या भटार परिसरामध्ये अशीच एक हादरवून सोडणारी घटना घडली आहे. त्यात तरुणाचा जीव गेलेला आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करत एक ट्रॅक्टर ट्रॉली चुकीच्या दिशेनं जात होती. त्याचवेळी समोरून एक रिक्षा आली. त्या रिक्षा आड असलेल्या दुचाकी स्वाराला समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर हा दिसला नाही. त्यानं ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तो पडला आणि ट्रॅक्टर खाली चिरडला गेला. त्यामुळे त्याचा मृत्यू देखील झालाय. अशा घटना टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन करणं महत्त्वाचं आहे.
मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला एखाद्या चित्रपटातील सीन आठवला असेल. मंडळी, हा व्हिडिओ राजस्थानच्या कोहाला टोल प्लाझा येथील आहे. यावेळी टोल देण्यावरून टोल कर्मचारी आणि एका तरुणामध्ये बाचाबाची झाली आहे. त्यानंतर या बाचाबाचीचं रूपांतर तुफान हाणामारीमध्ये झालं. या भांडणामध्ये टोल कर्मचाऱ्यानं तरुणाच्या डोक्यामध्ये वीट मारली. यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला आणि त्याच्यावरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.